श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 10 जुलै 2025 वार गुरुवार या दिवशी आहे गुरुपौर्णिमा. गुरुविन न मिळे ज्ञान, ज्ञानविन न होई जगी सन्मान. आपल्या सर्व स्वामी भक्तांचा व दत्तभक्तांची अतिशय महत्त्वाचा दिवस तो म्हणजे 10 जुलै 2025 वार गुरुवार या दिवशी आहे गुरुपौर्णिमा. तर या आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे गुरु का करावा, आपल्या स्वामी महाराजांनाच गुरु का बनवावं याचीच माहिती मी या व्हिडिओत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर गुरुपौर्णिमा अत्यंत महत्त्वाचा दिवस. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरु आणि शिष्याचा दिवस. या दिवशी गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. तर बघा, गुरु का बनवावा, गुरु का करावा तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. तर बघा, मनुष्य जन्माला आल्यापासून त्याला कोणता ना कोण बघा कोण ना कोण गुरु हा असतोच. पण गुरु का करावा? तर गुरु हे तीन गोष्टींसाठी असतो. तर पहिली गोष्ट म्हणजे वाईट गोष्टींचा त्याग करण्यासाठी, दुसरी गोष्ट म्हणजे चांगल्या गोष्टींची सवय अंगी करण्यासाठी आणि तिसरी गोष्ट म्हणजे परमार्थाच्या जवळ, अध्यात्माच्या जवळ जाण्यासाठी. बघा, जेव्हा आपण गुरूंच्या सानिध्यात येतो तेव्हा आपल्यामधला जो मीपणा आहे, अहंकार आहे, आपल्यातलं जे काही वाईट गुण जे आहे त्या गुणांचा त्याग होतो आणि चांगल्या गोष्टींची सवय लागते. चांगल्या गोष्टी शिकायला मिळतात. देवाच्या सानिध्यात आपण जात असतो. आपल्या सर्वांना माहीत आहे देवाच्या जवळ जाणं इतकं सोपं नाही, परंतु आपण जेव्हा गुरूंच्या जवळ जातो ना तेव्हा अर्थात आपण देवांच्या जवळ जात असतो. आपण जन्माला येतो तेव्हापासून आपल्याला चांगले त्याचबरोबर वाईट दोन्ही मार्ग दाखवणारे लोक आपल्या आयुष्यात येत असतात. बघा, कर्माचा भोग हा कोणालाही चुकलेला नाही, तो भोगावाच लागतो, पण त्याची तीव्रता अगदी बघा तुम्हाला मला कोणालाच चुकलेला नाही. पण जेव्हा आपण आपल्या गुरूंच्या सानिध्यात येतो तेव्हा आपण जे कर्माचा भोग भोगत असतो त्या भोगाची, त्या त्रासाची तीव्रता खूप कमी होते. तर ब्रह्मांडाचे मालक, संपूर्ण जगाचे चालक, बालक, पालक श्री स्वामी समर्थ हेच ब्रह्मांड नायक आहेत. ते आपल्या सगळ्यांना माहीत आहे.
दत्त महाराजांनी सुद्धा 24 गुरु केले होते. आपण एक गुरु का नको करायला, तुम्हीच सांगा. ब्रह्मांडाचे चालक पालक सर्व काही हे श्री स्वामी समर्थ महाराज आहे. मग आपण त्यांनाच जर आपला गुरु केलं तर आपलं आयुष्य किती सुखकर होऊन जाईल. स्वामींना तुमच्याकडून काहीच नको असतं. जे पाहिजे असतं ते म्हणजे भक्ती करणारा विश्वास कर. बघा, भक्ती करा, अगदी विश्वासाने करा, तर कोणतीही शंका न आणणारा असा निस्सीम भक्त, बस एवढंच पाहिजे असतं. आयुष्यात कितीही अडचणी आल्या, काही समस्या येऊ द्या, तरी घाबरायचं नाही. अगदी प्रत्येकाच्या आयुष्यात बघा काही ना काही प्रॉब्लेम हे येतातच, पण आपल्या महाराजांकडे एकदा का बघा आयुष्याची नौका त्यांच्या आपण हातात दिली ना, तर आपण त्यांना गुरु मानलं ना, तर कसलाच विचार करायचा नाही. तुमचं काम आहे बघा, तुमचं जे काही तुमचं काम आहे ते चांगलं कर्म करणं. चांगलं कर्म करा, सेवा करा आणि सेवेकरी व्हा. जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा महाराज तुम्हाला भरभरून देतील. म्हणून महाराजांनाच गुरु करा. तुम्ही कोणत्याही देवाची सेवा करत असाल तरीही तुम्ही महाराजांना गुरु नक्कीच करू शकता. तुम्ही अगदी कोणत्याही देवाची सेवा केली तरी ती सेवा महाराजांपर्यंत पोहोचतेच. जो शुद्ध अंतकरणाने अनन्य भावे शरण जातो त्याचा योगक्षेम हे महाराज चालवत असतात. यात अगदी तीळ मात्रही शंका नाही. तुम्ही कधी केंद्रात गेलात की तिथे महाराजांच्या फोटोच्या खाली बघा एक लाईन लिहिलेली असते आणि ती लाईन बघा बऱ्याच जणांनी वाचलंही असेल. जो कोणी भक्त अगदी अनन्य भावे शरण येईल त्याचा योगक्षेम मी चालवेल. एक लक्षात ठेवा, हे त्यांनी त्यांच्या भक्तांना दिलेलं एक प्रकारे वचन आहे. म्हणूनच आपल्याला महाराजांना गुरु करायचा. बघा, घरच्या घरी गुरुपद कसं द्यायचं. बघा, तुमच्याकडे जर स्वामी महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर सकाळी सुचिरभूत होऊन लवकर उठून गुरुपद अगदी बघा तुम्ही दिवसभरात कधीही घेऊ शकता. पण मी सांगेन बघा, तुम्ही सकाळीच घ्या. सेवा दिवसभरात कधीही करा, पण सकाळी महाराजांचं गुरुपदाचं काम आधी करा. तर काय करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळाचा शेंडा जो आहे तो महाराजांकडे करायचा आहे आणि त्यानंतर एक गुलाबाचं फूल घ्यायचं आहे. एक बघा नारळाचा शेंडा महाराजांकडे करायचा आहे, एक गुलाबाचं फूल घ्यायचं आहे आणि ते महाराजांच्या चरणाजवळ ठेवायचं आणि म्हणायचं आहे की आजपासून येणाऱ्या गुरुपौर्णिमेपर्यंत माझे आई तुम्हीच आहात, माझे वडीलही तुम्हीच, बंधू अगदी सर्व काही तुम्हीच आहात.
याच जन्मात नाही तर अगदी प्रत्येक जन्मात तुम्ही मला तुमचा शिष्य म्हणून स्वीकार करावा. मला तुम्ही तुमचं गुरुपद द्यावं. महाराजांना गुरुपद देणं खूप भाग्याची गोष्ट आहे. त्यांना प्रार्थना करा की दररोज माझ्याकडून थोडी तरी सेवा घडू द्या, अशी प्रार्थना अगदी मनापासून करा. अहंकार मीपणा बाळगायचा नाही. बघा, गुरुपद केल्यावर काहीच अटी नाहीत, हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. स्वामी तुमच्या आयुष्यात आल्या नंतरचे दिवस आणि ते बघा आणि आधीचे दिवस बघा, खूप फरक पडतो. अनुभव हे येतातच. बघा, प्रॉब्लेम आले म्हणून महाराज कधीच वाईट होत नाही. बघा, आपले कर्म पहा, कर्म चांगलं करा, दिवस चांगलेच येतील. बघा, या पौर्णिमेला तुम्ही या गुरुपौर्णिमेला महाराजांना गुरु करा आणि अनुभव घेऊन बघा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.